ओ ओ, ओ, हे काय केलंय?
हे का बस का तू.
मला माहिती आहे का तुम्ही काय केलंय ती? अरे देवा.
हे बघ, मला जर नगरसेवक केलं ना तर मी हे शहर बदलून टाकेन. मला जर मुख्यमंत्री केलं ना तर मी हे राज्यच बदलून टाकेन. आणि जर मला पंतप्रधान केलं ना तर मी हा देशच बदलून टाकेन.
म्हणून म्हणत असते, एवढं पेत जाऊ नका. ती लुंगी समजून माझी साडी गुंडाळी, ती बदलून टाका आधी.
<laughs> No, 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 no.
ओ, काय केले तुम्ही? इतकी पैसे असती का? बघ रे बघ संतराम.
अहो काय भाऊजी, तुम्हाला कळते का नाही? बाहेर काय परिस्थिती चालली, एवढी पैसे असती का? तुम्हाला चालतं तरी यायलंय का?
तुम्ही दोघं बी का बसा रे. यायला भारताची अर्थव्यवस्था चालवतो आम्ही, तुम्ही मला चालायचं नका शिकू.